नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जे लोक नवीन हळद करण्यात उत्सुक आहेत त्या संदर्भात थोडीशी अजून चर्चा करू, खोलात चर्चा करू. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का की हळदीला पूर्ण खर्च किती लागतो? या आर्थिक नियोजनावर आज आपली चर्चा आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे जमीन तयार करण्याकरिता, म्हणजे जमीन तयार करण्याकरिता म्हणजे बेड तयार करण्याच्या टायमाला जवळपास जमिनीला त्याला खर्च लागतो एकरी 3000 रुपये, किंवा ज्याच्यातमध्ये रोटावेटर आहे या गोष्टी ज्या आहेत, रोटावेटर करून त्या जमिनीची माती तयार करण्याकरता 3000पर्यंत खर्च लागत असतो. बेणे खरेदी करण्याकरता ॲव्हरेज 3,000 ते 4,000 रुपये बेण्याची यावर्षी किंमत होती आणि आहे, तर एक 35,000 ते 40,000 रुपये बेण्याचा खर्च लागत असतो. त्यानंतर शेणखत जे टाकायचं, एकरी 3 ट्राल्यापर्यंत आपण शेणखत रिकमेंड करतो, त्याला खर्च जवळपास 12,000 रुपयापर्यंत येते. लागवड करण्याकरता जी मजुरी आहे ती साधारणतः 3,000पर्यंत एक मजुरी पकडून चला, एक 200 ते 300 रुपयापर्यंत मजुरी राहत असते. एक 10 मजूर हळदीची लागवड करण्याकरता लागत असतात. त्यानंतर बेडवर माती चढवण्याकरता म्हणजे आपण एक 3 वेळा बेडवर माती चढवायची, जे सुरुवातीला, नंतर जे बेड तयार केलं आपण लागवड केल्यानंतर जर इमिजिएट माती चढवल्या गेली थोडीफार तर ते पण चांगलंच आहे. तर बेडवर माती चढवण्याकरता साधारणतः 4,500 रुपयापर्यंत खर्च लागत असतो. त्यानंतर निंदन एक जवळपास 1 ते 2 निंदन आपल्याला गरजेचे आहे. हळदीला 1 ते 2 निंदनाची आवश्यकता आहे. जवळपास आपल्याला एक 20 मजुराची रिक्वायरमेंट राहते, एक 20 मजूर लागत असतात. 5 ते 10 एकरी मजूर निंदण्याकरता सुद्धा लागतात. त्या हिशोबानं 5,000 ते 6,000 रुपये तो खर्च येतो. त्यानंतर जे खत आपण टाकतो डोजेस, जसं आपण सांगतो पहिला डोस जो आहे बेसल डोस, बेड तयार केल्यानंतर बेडवर टाकून द्यायचा, तो एक डोस आहे. त्यानंतर उगवणीनंतरचा डोस आहे आणि 1 महिन्यानंतरचा डोस, असे 3 डोस जे आहेत व्यवस्थित जर द्यायचे झाले तर साधारणतः 10,500 रुपये खर्चापर्यंत लागत असते. त्यानंतर ड्रीपने जे खतं द्यायचे, जसं की सुरुवातीला वाढीच्या टायमात काय खतं द्यायचे, त्यानंतर फुटव्याच्या टायमाला काय द्यायचे किंवा कांडी भरण्याच्या टायमाला, हे स्टेजनुसार आपण तर तुम्हाला सांगणार. त्याचं एक पत्रक पण मी तुमच्या याच्यावरती टाकतोय की बाबा कुठल्या कुठल्या स्टेजला कुठल्या टायमिंगमध्ये कुठल्या कामासाठी आपल्याला खत द्यायचं, म्हणजे मग विविध मार्केटमधले जे खतं आहेत त्यानुसार आपण खताची निवड करू शकतो आणि आपल्या आर्थिक बजेटनुसार खतं निवडू शकतो. वॉटर सोल्युबल खतं आहेत, स्टिम्युलंट आहेत, ते देण्याचे कसे आहे ते आपण करू शकतो. त्याला साधारणतः 15,000पर्यंत आपल्याला खर्च येत असतो मित्रांनो. त्यानंतर कीटकनाशकावरती खर्च, जसं की कधीकधी थोड्याफार प्रमाणात हुमणीचा किंवा कुजचा प्रादुर्भाव येतो, त्याला एकरी 3,000 रुपयापर्यंत खर्च येत असतो. त्यानंतर काढण्याकरता 15,000 रुपये पर एकर खर्च येतो. साधारणतः 12,000 ते 13,000 रुपये मजूर घेतात आणि ट्रॅक्टरवाला 2,000 ते 3,000 रुपये एकराचा खर्च घेत असतो. उकडण्याकरिता साधारणतः एक आपण <clears throat> 30 क्विंटलचं जरी ॲव्हरेज पकडलं तरी साधारणतः 250 रुपये च्या हिशोबानं आपल्याला उकडायसाठी एक हे आंधण राहत असते. 250-300 रुपये आंधण उकडण्यासाठी खर्च घेत असतात, त्याला 7,500 रुपये खर्च येतो. सुकवण्याकरता जे मजूर आहे ते 3,000 रुपयाचे लागतात, कारण 15-20 दिवस आपल्याला सुकवा लागणार ते. त्यानंतर घासण्याकरता जवळपास 6,000 रुपयाचा खर्च लागतो. आणि पाणी देण्याकरता जे मजूर आहे, आपलं ड्रीप लावलेलं आहे, त्याला बटन दाबून जर पाणी द्यायचं, व्यवस्थित पाणी देण्याकरता आपल्याला 5,000 रुपये मजुरी त्याला एक साधारणतः आपण गृहीत धरू एका एकराला. त्यानंतर ड्रीपचा जो खर्च आहे, हे ड्रीपचा खर्च एक ड्रीप एक वेळा आणलं तर 3 वर्ष टिकत असते, त्याला एकरी त्याच्या अंगावरती 5,000 रुपयापर्यंत खर्च पडत असतो. असा सर्व एकंदरीत जर खर्च आपण पकडला, सर्व खर्चाची जर बेरीज मारली शेतकरी बांधवांनो, तर 1,30-35,000 रुपयापर्यंत आपल्याला हळदीला नेट खर्च लागत असतो. हे आपण नियोजन करून ठेवलं पाहिजे. या नियोजनानं आपण तयारी ठेवली पाहिजे, ही मानसिकता ठेवली पाहिजे आणि नंतरच हळद आपण लागवड करायची की नाही हा निर्णय घेतला पाहिजे. ह्या झाल्या आपल्या आर्थिक नियोजनाच्या गोष्टी. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हळद लागवड करण्याच्या ज्या काही गोष्टी राहतात, तर आपण जे हळद लागवड यावर्षी हळद झिगझॅग पद्धतीने जर लागवड केली तर आपल्याला त्या हळदीच्या बेण्याला जरा अंतर जास्त मिळेल. ते एक लक्षात घ्या की आपण लागवड करताना झिगझॅग पद्धतीने लागवड करा, खूप घाई करू नका लागवड करायची. काही लोक मेमध्येच 20 मेलाच लावावं का, 15 मेला लावाल का, पाणी आहे आमच्याकडं, या विचारानं लागवड करतात. परंतु मित्रांनो, जमिनीमध्ये तापमान जास्त राहते, तुम्ही जमीन तुमचं शेत भिजवणार, परंतु आजूबाजूचं जर शेत कोरडं असलं तर खालून उष्णता जास्त राहते, त्यामुळे तुमच्या बेण्याला इजा होऊ शकते. म्हणून तुमच्याकडे जर पाणी असेल तर तुम्ही 30 मे नंतरच, समजा 28 ते 30 मे नंतरच हळद लावण्याचा नियोजन करावं, असं एक माझं मत आहे, वैयक्तिक मत. बाकी आपण समजूतदार आहात. त्यानंतर ज्या लोकांकडे शेणखत नसेल त्यांनी साधारणतः सेंद्रिय खताचा थोडाफार वापर केला पाहिजे. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय खत, कारण हळदीला जवळपास 10 ते 11 महिने जमिनीत राहावं लागते, 10 महिन्यापर्यंत, तर त्याला सेंद्रिय कर्बाची खूप मोठी आवश्यकता राहते. तर ह्या साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण हळदीचं नियोजन केलं पाहिजे, हळद लागवड करण्याचा निर्णय घेतला पाहिजे. आज आपण काय करत असतो, तो लावते म्हणून आपल्याला लावायची, तो लावते म्हणून आपल्याला लावायची, एवढं उत्पन्न होते म्हणून आपल्याला लावायची, ह्या गोष्टी तुम्ही त्यासोबतच आपलं आर्थिक नियोजनसुद्धा डोक्यात ठेवलं पाहिजे. त्या पद्धतीनं आपण हळदीचं व्यवस्थापन केलं पाहिजे. हेच मला आजच्या व्हिडिओतनं आपल्यापर्यंत पोचवायचं होतं. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.